नमस्कार लाडक्या बहिणींनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जर तुमची केवायसी करताना काही चूक झाली असेल तर आता काळजी करायची गरज नाही, कारण सरकारने आता ज्यांची केवायसी चुकलेली आहे त्यांना दुरुस्ती करण्यासाठी आता पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे आणि तुमची केवायसी तुम्ही आता दुरुस्त करू शकता. त्यासाठी 6 फेब्रुवारीचा GR सुद्धा आलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती पहा, हा GR आहे. या GR मध्ये केवायसी दुरुस्त करण्यासाठी पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे असे सांगितले आहे. तुमची केवायसी जर चुकली असेल तर तुमची मोबाईलमधून केवायसी दुरुस्त करू शकता. तर केवायसी कशी दुरुस्त करायची हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यापुढेही मिळत राहतील. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमधून ladki bahin maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे पहा, एक ऑप्शन नवीन आलेला आहे. ही ई केवायसीची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून ई केवायसी करताना चुकीचे पर्याय निवडलेले आहेत. त्यांनी काही जणांनी होय, काही जणांनी नाही असे केलेले आहे. हा जो बॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला दुरुस्ती करण्यासाठी क्लिक केल्यानंतर इथे फॉर्म ओपन होईल. आता इथे लाभार्थी आधार नंबर विचारला आहे. लाडक्या बहिणींनी आपला आधार नंबर इथे टाकायचा आहे आणि कॅप्चा आहे तसा टाकून मी सहमत आहे वरती क्लिक करून OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांची केवायसी चुकलेली आहे त्यांचीच केवायसी इथे करायची आहे आणि त्यांचीच केवायसी होईल. आता OTP पाठवावरती क्लिक केल्यानंतर पहा OTP जाईल. जर OTP नाही गेला तर तुम्हाला केवायसी करायची गरज नाही, पण ज्यांचा OTP जातोय तर तुम्हाला केवायसीची दुरुस्ती करायची आहे, लक्षात ठेवा. तर OTP पाठवला तर OTP येईल. जो OTP आलाय तो इथे टाकायचा आणि सबमिट करायचा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला येथे दोन ऑप्शन दिसतील, ए आणि बी. आता याच्यामध्ये तुम्ही वाचून घ्या. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायमस्वरूपी कर्मचारी विभाग उपक्रम मंडळ भारत किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही, त्यामुळे नाहीत सिलेक्ट करायचं. पहिल्यांदा तुम्ही होय सिलेक्ट केलं असेल, पण आता लक्षात ठेवा दोन्ही ऑप्शन नाही सिलेक्ट करायचे. पहिला ए ऑप्शन नाही आणि दुसरा आहे माझ्या कुटुंबातील सदस्य जे काही कायमस्वरूपी कर्मचारी असतील, सरकारी कर्मचारी असतील, निवृत्ती वेतन घेत नाहीत, दोन्ही ऑप्शन नाही करायचे आणि एक्सेप्ट करायचे. ए आणि बीचं ऑप्शन आणि सबमिट करायचं. तुमची केवायसी झालेली. अशा पद्धतीने तुम्ही केवायसी आपली दुरुस्त करू शकता. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना शेअर.